हटके संवाद.
RRC Network City News Superfast प्रस्तुत हटके संवाद या कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. आजच्या या हटके संवाद सदरामध्ये आपण ज्यांची मुलाखत करणार आहोत ते कोण आहेत, तर त्याविषयी मला काही म्हणावंसं वाटेल. फरिश्ते सिर्फ आसमान में नहीं रहते, फरिश्ते सिर्फ आसमान में नहीं रहते, ज़मीन हिंद पर उन्हें जवान कहते हैं. तर आज या मुलाखतीमध्ये जे सामील झाले आहेत ते एक माजी सैनिक म्हणून त्यांनी त्यांची 17 वर्षाची सर्व्हिस पूर्ण केली आहे आणि ती सर्व्हिस पूर्ण करून जेव्हा ते आपल्या मायदेशी म्हणजे आपल्या शहरात, अकोला शहरात जेव्हा परतले तेव्हा ज्या प्रकारे जनसमुदाय त्यांच्या पाठीशी होता आणि अकोलेकरांनी, त्यांच्या नातेवाईकांनी, आप्तेष्टांनी ज्या प्रकारे त्यांना भरभरून प्रेम दिला आहे, ही त्यांच्या सेवेशी असलेली निष्ठा, त्यांचा लोकांशी जुळवून घेण्याचा स्वभाव, तर कशी जर्नी आहे, कसा प्रवास आहे, आपण जाणून घेणार आहोत. हार्दिक स्वागत करते सर आपलं.
Thank you ma'am, thank you so much.
Sariputra Wankhede sir आपल्या सोबत आहेत आणि 17 वर्ष झाले इंडियन आर्मीमध्ये त्यांनी त्यांची सेवा दिली आहे. आज तो पिरियड जो आहे, ती सेवा काल जो आहे तो पूर्ण करून ते आपल्या अकोला जिल्ह्यात परतले आहेत. तर कसा सरांचा प्रवास होता आपण जाणून घेऊया. सर, सगळ्यात आधी आर्मीमध्येच जायचं हे का ठरवलं?
मॅम, याला पर्सनली माझ्या लाईफमध्ये दोन एक असे मोठे मुकाम होते की सर्वप्रथम म्हणजे माझी पर्सनल लाईफ. हे पर्सनल लाईफ, मी खूप गरीब घराण्यातला मुलगा आहे. आणि सहसा गरीब घराण्यातले मुलगा आणि शेतकरी हेच मुलं आर्मीमध्ये जातात, हे तुम्हाला पण चांगलेपणे माहितीच आहे. बट माझ्या घरची परिस्थिती होती अशी की मला जॉब पण पाहिजे होता आणि हा असा युनिफॉर्म होता, ही अशी ड्युटी होती की हे पैशांना पण आपण घेऊ शकत नाही आणि श्रीमंतीने घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा घाम गाळावा लागते, मेहनत करावं लागते, त्याच्यानंतर तुम्ही सक्सेस होता. त्याच्यानंतर हा युनिफॉर्म जेव्हा अंगावर पडते तो माणसाची रीडची हड्डी ऑटोमॅटिक सरळ होते.
सरळ होते.
आणि दोन्ही शोल्डर काय होतात, टाईट होऊन जातात आणि माणसाची जी मान आहे ना, हे ताट मानेनं जगात एक चांगला समाजात चान्स भेटते. तर याच्यामुळे माणसाला काय, आपल्या येणाऱ्या तरुणांना पण चांगली प्रेरणा भेटली. त्याचे दोन कारणं होते. एक तर माझ्या घरची परिस्थिती पण नव्हती आणि दुसरं करून की या युनिफॉर्मशी माझं खूप प्रेम होतं आणि मला एक स्वप्न होतं की हा युनिफॉर्म मला भेटायला पाहिजे. त्यासाठी मी मेहनत केली आणि मी आज 17 वर्षाचा संपूर्ण कालावधी करून मी माझ्या अकोला जिल्ह्यात परत आलो.
नाही, आणि खरंच तुमचा प्रवास जो आहे हा प्रेरणादायी आहे. त्यांनी जसं सांगितलं की घरातली जी हलाखीची परिस्थिती आहे आणि जो संघर्ष होता तो बघून एक कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांना वाटत गेलं की आपण काहीतरी करायला हवं आणि देशाप्रती असलेलं प्रेम. त्यानंतर त्यांनी उल्लेख केलाय की सहसा आर्मीमध्ये गरीब कुटुंबातील मुलं जास्त जातात, तर तोही एक दृष्टिकोन होता. आणि जॉईन झाल्यानंतर 17 वर्षात, म्हणायला फार सोपं आहे की 17 वर्षाचा सेवाकाल पूर्ण केला, परंतु तो दिसतो तितका सोपा नव्हता. नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी अविस्मरणीय विदारक अनुभव सुद्धा होते, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर या 17 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला कसे अनुभव अविस्मरणीय, जे एखादे आपण चांगल्या अनुभवाकडे वळूया सगळ्यात आधी, की सुखदायक असे अविस्मरणीय अनुभव कुठले?
जेव्हा मी 2008ला जेव्हा मी प्रवेश केला होता सेनामध्ये, तर त्याच्यामध्ये मला जोश होता, उत्साह होता, पण माझ्यामध्ये ना अनुभव नव्हता. तर माझे जे वरिष्ठ अधिकारी होते, ज्यांना मी उस्ताद म्हणतो, काही वरिष्ठ अधिकारी होते, त्यांना मला खूप सारे प्रोत्साहन दिले. त्यांना मला लहान भावासारखं, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की आई हे मुलाचं पालनपोषण करते, तसे माझे वरिष्ठ अधिकारी होते, 8 महा रेजिमेंटचे सर्व उस्ताद होता, त्यांनी मला पूर्णपणे पूर्ण सपोर्ट केला. आणि लहान असूनही मला असं महसूस नाही होऊ दिलं की मी माझं घर सोडून इथं आलो आहे. तिथं मला पूर्ण परिवारासारखंच प्रेम भेटलं. तर मी 8 महा रेजिमेंटला पण thank you म्हणतो. त्यांनी मला खूप सारा सपोर्ट केला. आणि आले माझ्या जीवनात क्रिटिकल कंडिशन आल्या. जसं सुरुवातीला फर्स्ट टाईम मी माझ्या आईला सोडून गेलो, कारण मी कधी बाहेर राहिलो नाही. STDहून कॉल करायचा मी, तेव्हा बात होत नव्हती, आईचं पण मन लागत नव्हतं. 9 महिन्याचं माझं ट्रेनिंग झालं, त्यांना मी युनिटला गेलो. फर्स्ट टाईम मी जेव्हा जम्मू काश्मीरला गेलो तेव्हा मला अनुभव नव्हतं, समोरच आमचं पाकिस्तान होतं. तर माझे काही सैन्य अधिकारी होते, त्यांना मला शिकवलं की आपल्या मातृभूमीची रक्षा कशी करायची, आपल्या रेड आर्मीला कसं हे करायचं, म्हणजे त्याच्यावर टार्गेट कसं ठेवायचं, बिलकुल.
प्रेझेंट कसं करायचं, कार्य कसं करायचं.
आणि त्यांच्या पद्धतीने मला ते शिक्षण दिलं त्यांनी, आणि मी पूर्णपणे तिथं पण चांगली माझी ड्युटी केली आणि त्याच्यात मला सपोर्ट पण पूर्ण भेटला. म्हणजे सैन्याचा तर भेटलाच भेटला, बट घरूनही मला सपोर्ट भेटला की तू घरची काळजी नको करू, आम्ही सपोर्ट करतो, तू फक्त आपल्या भारत मातेची रक्षा कर.
कुटुंबाचा प्रचंड असा पाठिंबा होता आणि सगळ्यात महत्त्वाचं, आई वडील शेतकरी कुटुंब म्हणून आहे, म्हणजे दोघंही शेतकरी आहेत, तरीसुद्धा शेतकरी पुत्र जो आहे सारीपुत्र यांनी मात्र आपल्या आयुष्यात एक वेगळं वळण घेतलं, एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. आर्मीमध्ये जाणारे प्रत्येक ते तरुण हे जे मुलाखत बघत आहे त्यांच्यासाठी ही मुलाखत नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. पुढचा प्रश्न असा आहे की आर्मीतील जीवन आपण बघतो, आजही तुमचा जे बैठण्याची शैली आहे, तुम्ही म्हटले की खांदे ताठ होतात, मान अगदी ताठ असते आणि पाठीचा कणा हा सरळ होतो. तर ही शिस्त जी आहे ही तुमच्या आयुष्यात किती प्रमाणात त्याचा बदल झालाय?
बघा मॅम, मी तर हे म्हणतो की आर्मीमध्येच असलेल्या मुलांसाठी नाही आहे, जेवढे तरुण मुलं आहेत सर्वांना जे डिसिप्लिन आहे ना ते पालनपोषण करायला पाहिजे. कारण डिसिप्लिन एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला एक हा जेव्हा जिथं गेला तिथं एक मान सन्मान वेगळा भेटते. तर याच्यामध्ये आर्मीचे जे रूल्स रेग्युलेशन आहेत ते आपण सिव्हिलमध्ये पण यूज करू शकतो, असं जरूर नाही आहे. जसे आता दोन मुलं आहेत, एक मुलगा प्रामाणिकपणे कटिंग करते, एक मुलगा हेअरस्टाईल मोठी वाढते. पण मला तरी असं वाटतं की ठीक आहे, त्याच्या वयानुसार त्यांना केस वाढवले आहेत, त्याची हेअरस्टाईल वाढवली, बट तो प्रामाणिक तेव्हाच दिसणार जेव्हा त्याचा हेअरस्टाईल आर्मीसारखा होणार आणि त्याले जे पाहण्याचे नजरिया आहे सर्व लोकांचा चेंज होते. तर आर्मी हे आर्मीच आहे मॅम.
जसं की सरांनी सांगितलं, आर्मीमधील शिस्त जी आहे ही फक्त आर्मीच्या जवानापुरती सीमित नाही आहे, ती शिस्त तुमच्या दैनंदिन जीवनात प्रत्येकाने अवलंबावी अशा प्रकारची शिस्त आहे. तर नक्कीच त्यांनी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही ऐकल्यानंतर अनुकरणातही जेव्हा येतील तेव्हा त्याचा इम्पॅक्ट मात्र वेगळा असेल. पुढचा प्रश्न असा आहे की जसं आपण सुखदायक अनुभव सांगितलाय, परंतु नक्कीच काहीतरी आव्हानं जी आहेत ती आर्मी म्हटली की आव्हानं आली.
हो.
तर ते आव्हानं कशा प्रकारची आहे? कारण तुम्हाला दोन अपत्य आहे, दोन मुलं आहेत, तुमची सहचारिणी आहे आणि आता आम्ही एवढे आर्मीचे मूवी बघतो, जसं बेबी झाला, त्यांचा तो विरह दाखवलेला आहे की जाताना त्यांच्या काय परिस्थिती असते.
हं, हं, हं.
तर अशा वेळी काय अनुभव होतो किंवा कशी आव्हानं आली?
बघा, याच्यामध्ये सर्वात मोठा मला जीवनातला जो क्रिटिकल कंडिशन झाला होता ना, तो म्हणजे आईच्या वेळेस तर होताच, पण त्याच्यानंतर मी विवाहित झालो. जेव्हा माझं मॅरेज झालं, तर मला पत्नी पण खूप, म्हणजे पत्नीचा फुल सपोर्ट राहिला. बट तिचा काय, तिचा लो बीपीचा इश्यू होता, प्रॉब्लेम होता. तर जेव्हा मी एकदा जात होतो ना, तर माझी ट्रेन होती 9 वाजता आणि जवळपास 7:30 वाजता मी निघालो, तर 7:30ला तिचं बीपी लो झालं आणि तिला ॲडमिट करावं लागलं. तर माझ्याकडे एक असं आव्हान आलं की तुम्ही आता करावं काय? इथं वाईफला ॲडमिट केलं आणि माझ्या ट्रेनचा टाईम झाला. तर त्यामुळे मला दोन एक आणि माझी युनिट होती सिक्कीमला, जिथं मी कॉन्टॅक्ट करू शकत नव्हतो. तेव्हा मला म्हणजे एक हे झाली समस्या अशी आली की आता मी चॉईस कोणाला करू? इथं वाईफ आहे, इकडे देश आहे.
देश आहे.
तर तेव्हा मला असं वाटलं की ठीक आहे, वाईफ आहे, देश पण आहे, पण देशासाठी हे सर्वात महत्त्वाचं, देशासाठी जावंच लागेल. कारण की वाईफवर लक्ष देणारा तिची आई आहे, माझी आई आहे, सर्वजण तिला पाहू शकतील. पण तिथं मी नाही गेलो तर माझ्यामुळे दोन जवानांची सुट्टी कॅन्सल होऊन जाणार. त्यांनी पण काहीतरी स्वप्न पाहून ठेवलेले आहेत. तर त्या कंडिशनला मी गेलो. तर ट्रेनमध्ये जाताना माझी अवस्था अशी होती की हे फक्त अवस्था मलाच माहीत होती. बाकी लोक मला विचारत होते की तुला काय झालं, तू का रडत आहे? तर माझ्याकडे सांगायसाठी उत्तर नव्हतं, माझ्या प्रतिसाद नव्हता की मी काय सांगू. हा माझ्या जीवनाला एक हा होता एक क्रिटिकल कंडिशन. त्यानंतर आणखी एक क्रिटिकल कंडिशन मला आली होती. माझ्या जेव्हा मला मोठा मला अपत्य झाला होता, मुलगा झाला होता, तेव्हा मला हे माहीत नव्हतं की 3 महिन्याचा माझा मुलगा झाला आणि मला मुलगा झाला. कारण की सिक्कीमसारखा एका पोस्टवर मी होतो.
बापरे! जिथे रिमोट एरिया म्हणूया आपण त्याला.
बिलकुल बिलकुल. तिथं लायटिंग वर होत होती आणि तिथं माझ्या मुलाचा जन्म झाला आणि त्याच्यानंतर मी सुट्टी गेलो 15 दिवसाची. तेव्हा मला रस्त्यानं जेव्हा मी कोलकात्याला पीस स्टेशनला आला, तेव्हा माहीत पडलं की मला मुलगा झालेला आहे.
आणि त्याला 3 महिने झालेत होऊन.
बिलकुल बिलकुल. तर तो मला एक मला हे नाही समजलं की मी या खुशी व्यक्त करू की रडू. तर मला दोन्ही आसू आले डोळ्यात, खुशीचा पण आला आणि दुःखाचा पण आला की मुलाला पाहू शकलो नाही. बट ठीक आहे, जीवनातले हे सार आहे ते चालूच राहतात आणि बस आता रिटायर झालो तर आता काय, त्यांच्यासाठीच वेळ आहे पूर्णपणे.
हो, पण आणि म्हणतात ना की तुम्ही जेव्हा काम निष्ठेने आणि तुमची नियत जेव्हा साफ असते की त्यांना होतं त्यांना की त्यांनी सुट्टी कॅन्सल करून ते त्यांच्या वाईफकडे वळू शकत होते, परंतु त्यांनी पुन्हा दोन जवानांचा विचार केला. तर ही जी निस्सीमता आहे, ही जी निष्ठा आहे, ही एक पाक असलेल्या व्यक्तीमध्ये असते. आणि असे विदारक अनुभव आहेत की आज आपण अकोल्यातल्या राहून सुद्धा काही पावलावर आहे तरी सुद्धा आपण म्हणतो की मिस करतो सगळ्या गोष्टी. पण 3 महिने तब्बल मुलाचा चेहरा नाही बघितला आणि 3 महिन्यापर्यंत बाळ झालंय हेही माहिती नव्हतं, कारण त्यांची जी सर्व्हिस आहे ती रिमोट एरियामध्ये होती, सिक्कीममध्ये होती, जिथे त्यांचा कॉन्टॅक्टच कुटुंबासोबत नव्हता. अशा या परिस्थितीतून हेच जवान नाही, सगळेच जवान जे आहेत ते जात असतात आणि खरंच RRC नेटवर्कचा सलाम आहे अशा जवानांना. नुकताच कारगिल दिवस झाला आहे आणि या कारगिल दिवसानिमित्तच आपण ही खास मुलाखत करतो आहे सारीपुत्र वानखडे सरांसोबत. ही मुलाखत अशी सुरू असणार आहे, परंतु तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। RRC news और RRC social media पर RRC network लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका. जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, RRC network के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही 9209956616.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते हटके संवाद या कार्यक्रमामध्ये. आपली मुलाखत सारीपुत्र वानखडे सर यांच्यासोबत सुरू आहे, जे आर्मीचे जवान आहेत आणि ते आत्ताच 17 वर्षाचा त्यांचा सेवाकाल पूर्ण करून आपल्या अकोला शहरात म्हणजेच मायदेशी परतले आहेत. पुढचा प्रश्न मला असा विचारावासा वाटेल की कसं आहे तिथलं सगळं शिस्तीचं जीवन आणि नंतर नेहमी लढाया हे सगळं, आता ते सगळं बंद करून आपल्या या नॉर्मल जीवनाशी जुळवून घेताना कसा, म्हणजे काही आव्हानं किंवा कसा अनुभव राहील आपला? कठीण जाईल?
बघा मॅम, आता 17 वर्षाचा कालावधी म्हटलं तर 17 वर्षात खूप काही चेंजेस होतात जीवनात. शिक्षणाचं जर पाहिलं तर सिलेबस पता नाही हर 5 वर्षात चेंज होतात. तर सिव्हिल लाईनमध्ये थोडेसे क्रिटिकल कंडिशन आहेत, बट त्याला आपण जर आर्मीनं आपल्याला शिकवलं की हर मुकाम को हासिल करने के लिए थोड़ा सा जिगरा चाहिए, तो जिगरा ऐसा है की उसमें कुछ ना कुछ हो ही जाएगा, मतलब सक्सेस मिल ही जाएगा, बट थोड़ा हिम्मत हारने की जरूरत नहीं, लेकिन हो जाएगा. आणि त्याच्यामध्ये असं आहे की सध्या माझं हे आहे की मला जॉब तर भेटेलच बहुतेक, कारण की 17 वर्षाचा जो संपूर्ण मी कालावधी केला, जॉब मला भेटणार. बट त्या जॉबसोबत सोबत मला माझ्या सैनिक जीवनातले जे माझे मित्र आहेत, जे क्रिटिकल कंडिशनमध्ये, कोणी बर्फात आहे, कोणी राजस्थानला रेगिस्तानमध्ये, कोणी उन्हात तापात आहे, कोणी बर्फात थंडीत हे होत आहेत, त्यांना इश्यू येत आहेत, तर त्यांच्यासाठी मला एक मी एक फाउंडेशन तयार केलं आहे सैनिक जनकल्याण म्हणून. तर त्या सैनिक जनकल्याणच्या माध्यमातून मी जवानांचं, जे आमच्या जवानांना एक खूप मोठा इश्यू येते रिझर्वेशनचा. जवानचं काय असते की एकदम वेळेवर त्यांना त्यांची बदली होते, वेळेवर त्या जवानांना रिझर्वेशन भेटत नाही. आणि माझं सरकारला मग म्हणायचं तात्पर्य आहे की बा ते आपल्या ड्युटीवर जात आहेत, ते कोणा फंक्शनला जात नाही, तर त्यांना रिझर्वेशन हा कोटा भेटला पाहिजे. बट त्याच्यासाठी मी आता सैनिक जनकल्याण नावाचं एक फाउंडेशन तयार केलं. जवळपास एक वर्ष झालं मी ऑन सर्व्हिस असून तो फाउंडेशन चालवत आहे. आता जवानांना मी त्यातून सैनिक जनकल्याणच्या मार्फतून त्यांना मी रिझर्वेशन भेटावं याच्याशी मी एक लढा करणार आहे. सेकंड म्हणून फायनान्शियल प्रॉब्लेम जवानांना खूप येतात. कारण की सॅलरीमधून काही पैसा उरत नाही. तर एक सैनिक सोल्जर पार्टनर, फायनान्शियल पार्टनर म्हणून पण एक मी फाउंडेशन सुरू करणार आहे. बट सध्या केलेलं नाही. बट सध्या सैनिक जनकल्याण या नावाचं मी फाउंडेशन माझ्या सैनिक जीवनासाठी चालू केलेलं आहे. तर त्याच्यावर मी आता सध्या कार्य करत आहे सध्या.
सैनिक जनकल्याण नावाचं फाउंडेशन हे सर्व्हिसमध्ये असतानाच त्यांनी सुरू केलं आहे, तब्बल एक वर्ष आधी, आणि त्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. नक्कीच त्यांचा उद्देश हा आहे की सैनिकांचं कल्याण व्हावं आणि त्यांना सन्मान मिळावा. रिझर्वेशनमध्ये असणारे काही प्रॉब्लेम्स, फायनान्शियल प्रॉब्लेम्स, त्याच्यासाठी त्यांनी ते व्यासपीठ जे आहे ते सुरू केलं आहे. नक्कीच आमच्या शुभेच्छा असतील तुमच्या या फाउंडेशनला. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे या सर्व्हिसच्या काळामध्ये सिव्हिल जीवनाशी जुळून घेताना नक्कीच अडचणी येतात, परंतु एक जिगराच असा असतो आर्मी लोकांचा की ते प्रत्येक म्हणजे पाय मारतील तिथे पाणी काढतील, अशा प्रकारचं यांचं आहे. परंतु आता तुम्ही जेव्हा परत आले अकोल्यामध्ये तेव्हा तुमचं प्रचंड दणक्यात स्वागत झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये अनेक गणमान्य दिग्गज व्यक्ती होते तुमच्या त्या कार्यक्रमाला, प्रचंड असा जनसमुदाय होता. अपेक्षा केली होती असं काही होणार आहे म्हणून?
मॅम, मला तर आता पण विश्वास येत नाही की RRCमध्ये माझी मुलाखत होत आहे सर्वप्रथम.
<laughs>
आणि याच माध्यमातून मी RRCला पहिले RRCचं मी आभार व्यक्त करतो की RRC चॅनलला मला एवढा मोठ्या मुकामावर, एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर एक माझी जवान असून, एक सैनिक असून त्यांनी मला एक इंटरव्ह्यू घ्यायसाठी एक प्रेरणा दिली. तर मी स्वतःचं सौभाग्य समजतो या गोष्टीला आणि RRCला मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि राहिला माझ्या प्रोग्रामचा प्रश्न, तर मला आता पण विश्वास नाही येत आहे की माझा प्रोग्राम एवढ्या उत्साहानं कसा अकोलेकरांनी साजरा केला. त्याच्यामध्ये सर्वांच लोकांचा खूप सारा पुढाकार झाला. माझे म्हणजे आजी माजी सैनिक पण आलेत आणि सिव्हिल लोकं पण आलेत आणि माझे रिश्तेदार, म्हणजे सर्वांचा त्यात पुढाकार झाला. आणि मला खुशी वाटली अकोल्यामध्ये की जवान शहीद झाल्यावर त्याच्यासोबत तर सर्व लोकं जुडतात, पण सोबत सोबत एक जवान निवृत्त झाला 17 वर्षात, त्या कार्यक्रमात एवढ्या भरमसाठ लोकसंख्येने लोकं तिथे उपस्थित झाले आणि माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि माझ्या कार्यक्रमात चार चांद लावले. तर मी अकोलेकरांचा दोन्ही हातातून स्मरण करतो आणि त्यांना धन्यवाद मानतो की असंच सदैव प्रेम अकोलेकरांचं आपल्या सर्व जवानांशी सदैव राहावं.
आणि खरं तर तुम्ही उल्लेख केला की RRC नेटवर्कनी माझी दखल घेतली आणि एक आर्मी व्यक्ती असून त्यांनी मुलाखत घेतली. खरं सर, म्हणायचं तात्पर्य झाल्यास खरं म्हणजे तुमची मुलाखत आम्ही घेतोय ही पण आमचं सौभाग्य आहे, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही श्वास जो आहे तो मोकळेपणाने घेऊ शकतो. सगळेच भारतवासी, आपले जवान आपल्या सीमेवर लढाया करत, त्यांच्या परिवाराला बाजूला ठेवत ते आपल्या जीवाला सुदृढ आणि सशक्त ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणूनच आपल्या देशाचा नारा आहे जय जवान जय किसान. यानंतरचा पुढचा प्रश्न असा राहील की एक तरुण तडफदार व्यक्ती म्हणून तुम्ही ज्या प्रकारे तुमचे विचार आहेत, तर येणारी जी पिढी आहे, जी या फील्डमध्ये येऊ इच्छित आहे, त्यांच्यासाठी काय मेसेज असेल?
बघा मॅम, मी त्यांच्यासाठी हाच मेसेज देतो की आर्मीचा जॉब हा खूप छान जॉब आहे आणि सर्वांनी त्यात पार्टिसिपेट करायला पाहिजे. आज जो अग्निवीरची जी स्कीम सुरू आहे ते पण स्कीम खराब नाही आहे, कारण की 5 वर्षांच्या जेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स आर्मीचा होते ना, तो तुमच्या मनात आर्मीवाल्याच्या प्रती ॲटोमॅटिकच तुमची जी जबाबदारी आणि जो मान सन्मान आहे तो वाढून जाते. तर सर्व तरुणांना मी हे सांगतो की तुम्ही 5 वर्षाचा एक सर्व्हिस करा आणि जर झालं तर तुम्ही पूर्ण सर्व्हिस करा, बट 5 वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण अनुभव येते की आर्मीची काय लाईफ आहे. तर तुमच्या मनात सर्व आर्मी जवानांच्या प्रती एक आदर आणि एक प्रेम निर्माण होणार. आणि जवानांना पण मी हेच सांगतो, मी तर आज आलो आहे 17 वर्ष करून, पण इथूनही मी रिटायर झाल्यावर माझ्या जवानांसाठी त्यांचा मान आणि सन्मान, त्यांच्यासाठी मी हा कार्य माझे सुरूच राहतील याच्यानंतर. हेच माझा संदेश आहे सर्वांना, तरुणांना आणि माझ्या जे सैनिक आता कार्यरत आहेत त्यांना पण.
जे सैनिक कार्यरत आहेत किंवा जे तरुण या आर्मीमध्ये येऊ इच्छित आहे त्यांच्यासाठी अतिशय मोलाचा संदेश दिला आहे सारीपुत्र वानखडे सरांनी. वेळात वेळ काढून आपण आमच्या स्टुडिओला आलात आणि आमच्यासुद्धा तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी नक्कीच तुमचं जे सैनिक जनकल्याण फाउंडेशन आहे त्याच्यासाठी सुद्धा खूप शुभेच्छा असतील. तुम्हाला सुद्धा ही मुलाखत आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया मात्र गरजेच्या आहेत. अशाच नवनवीन व्यक्तींना भेटण्यासाठी तुम्हाला मात्र बघावं लागेल RRC नेटवर्कचा हटके संवाद. तत्पूर्वी नमस्कार.